तेरा दर तो हकीकत में, तेरा दर तो हकीकत में दुखियों का सहारा है।
हनुमानजीचे नाव घेता झाले भाग्यवंत. अशी ही शाळा, अशी शाळा कुठेच नाही, अशी शाळा कुठे नाही साऱ्या या विश्वात. जुमदेव बाबा मास्तर होते शिकवाय शाळेत, बाबा जुमदेव मास्तर होते शिकवाय शाळेत.
बाबा जुमदेव मानव धर्माची शाळा भरली, ए मानव धर्माची शाळा भरली केसलवाड्यात. बाबा जुमदेव मास्तर होते शिकवाय शाळेत, बाबा जुमदेव मास्तर होते शिकवाय शाळेत. मानव धर्माची शाळा भरली बाबा. सेवक सेवकीने शाळेत पाऊल उचले मास्तर, सेवक सेवकीने शाळेत पाऊल उचले मास्तर. बाबा जुमदेवची भक्ती पाहून बाबा हनुमानजी झाले संग, हनुमानजी भक्ती पाहून बाबा हनुमानजी झाले संग. दादारामाने अशी कृपा, दादारामाने अशी कृपा. जाऊ बाबा मास्तर झाले शिकवाय शाळेत, तुमदेव बाबा मास्तर झाले ते शिकवाय शाळेत. मानव धर्माची शाळा भरली केसरवाड्यात. मानव धर्माची शाळा भरली केसरवाड्यात. बाबा जुमदेव, ओ बाबा जुमदेव, ओ बाबा जुमदेव मास्तर झाले शिकवाय शाळेत, ओ शिकवाय शाळेत. मानव धर्माची शाळा भरली केसरवाड्यात. अरे एकच हिरा इथे जन्मला, एकच हिरा इथे जन्मला टिमकी नगरात नगरात नगरात. माझ्या बाबाचे नाव शोभते भारत देशावर, माझ्या बाबाचे नाव शोभते भारत देशावर. एकच हिरा इथे जन्मला टिमकी नगरात माझ्या बाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव शोभते भारत देशावर. माझ्या बाबाचं नाव शोभते भारत देशावर. आलो मी तुमच्या भवनामध्ये, या गरिबाच्या पदरामध्ये. हनुमानजी मला द्यावजी, जोडी पसरली बाबा जुमदेवजी, दान मला द्यावजी, जोडी पसरली. संत मर्यादा प्रेमाची भिक्षा मागे बाबा जुमदेवजी ओ, मागे बाबा जुमदेवजी ओ, मागे बाबा जुमदेवजी ओ, मागे बाबा जुमदेवजी ओ. सेवकावरती कृपा होती, सेवकावरती कृपा होती बाबा हनुमानजीची ओ, बाबा हनुमानजीची ओ, बाबा हनुमानजीची ओ, बाबा हनुमानजीची ओ. मिळावी मजला थोडी तरी बाबा वरी जुमदेवजी, दान मला द्यावजी, जोडी पसरली बाबा जुमदेवजी, दान मला द्यावजी, जोडी पसरली. आलो मी तुमच्या भवनामध्ये, या गरिबाच्या पदरामध्ये.
कोण? अबे दूध आणला ना.
बाबा जुमदेवजी, दान मला द्यावजी, जोडी पसरली बाबा जुमदेवजी, दान मला द्यावजी, जोडी पसरली. आलो मी तुमच्या भवनामध्ये, या गरिबाच्या पदरामध्ये. बाबा जुमदेवजी, दान मला द्यावजी, जोडी पसरली. बाबा जुमदेवजी, दान मला द्यावजी, जोडी पसरली. हात जोडून विनंती करतो, वळवा इकडे निघाजी, वळवा इकडे निघाजी, वळवा इकडे निघाजी, वळवा इकडे निघाजी. तुमचा सेवक आहे कधी या अंधारात उभाजी, हो या अंधारात उभाजी, या अंधारात उभाजी, या अंधारात उभाजी. सुखाचं गाठोडं बांधलंय उरी, सुखाचं गाठोडं बांधलंय उरी, आनंदाने सेवा कार्य करी. जुमदेवजी दान मला द्यावजी, जोडी बाबा जुमदेवजी, दान मला द्यावजी, जोडी पसरली. आलो मी तुमच्या भवनामध्ये, या गरिबाच्या पदरामध्ये.
एक कहाणी एका सेवकाची आहे. पती पत्नी आनंदाने राहत होते, परंतु एक मुलगा होता, तोही पण मरून गेला. परंतु त्यांची कारकीर्द दोघाही नवरा बायकोची सकाळ संध्याकाळ झाली का ते. पती समजदार होता, बायको थोडीशी एकच स्वभावाची होती. त्याचा परिणाम काय झाला, पती एवढा समजावू लागला, परंतु ती बायको मानायला तयार नव्हती. मग काय म्हणते समजाय, पती समजावे लागला पत्नीला, समजावे लागला बाई पत्नीला, काही ऐकेल तोरे बाई शब्दाला, काही ऐकेल तोरे बाई शब्दाला. काय केलं, बायकोच्या पायी नवरा त्रासून गेला, बायकोच्या पायी नवरा त्रासून गेला, बायकोच्या पायी नवरा त्रासून गेला, बायकोच्या पायी नवरा त्रासून गेला. काय झालं? सुरुवात झाली खूप झगड्याला, समाधानी नाही तिला, जीवन तिचा अधोगती वाया गेला.
यूट्यूब पर जाने को ना अच्छा नहीं है, तेरे को बजाऊंगा मैं. तेरे लोग दाखवून ना रे.
हो, घे ना. रस्त्यावरची दाखवू का?
काय झालं मग आखरीला? एवढंही समजून एवढंही समजून आखरीला ती बाई नाही भेटली, नाही समजली, भेटली. आखरीला तिला दवाखान्यामध्ये भरतीच करावं लागलं. पण तिनं स्वतः गेली, पण दुसऱ्याला फसवलं नाही. बाजीराव मातेची पत्नी, ओ बाजीराव मातेची पत्नी, जळून बेजार झाली, ओ जळून बेजार झाली, दवाखान्यात भरती केली, दवाखान्यात भरती केली, दवाखान्यात भरती केली, दवाखान्यात भरती केली. ते बयान दिला उतार नाही झाली. नऊवारी साडी, नऊवारी साडी.
बाबाच्या भवनात देवकीन खेळते फुगारी. बाबाच्या भवनात देवकीन खेळते फुगारी. बाबाच्या भवनात देवकीन खेळते फुगारी. बाबाच्या भवनात देवकीन खेळते फुगारी.
येऊ दे रे मला, येऊ दे रे मला, येऊ दे रे मला, येऊ दे रे मला नागपोराच्या भवनाला रे भवनाला, नागपोराच्या भवनाला रे भवनाला.
सव्वा वर्षाच्या करुनिया त्याग दाखवून दिले एक भगवान, दाखवून दिले एक भगवान. मानिन बाबा.
काया जुमदेव बाबा आज
तेरी माया, जुमदेव बाबा अजब तेरी माया. दीन दुखियों को तूने बचाया, दीन दुखियों को तूने बचाया. जुमदेव बाबा अजब तेरी माया, जुमदेव बाबा अजब तेरी माया. दीन दुखियों को तूने बचाया, दीन दुखियों को तूने बचाया. जुमदेव बाबा अजब तेरी माया, जुमदेव बाबा अजब तेरी माया. दीन दुखियों को, दीन दुखियों को, दीन दुखियों को तूने बचाया. जुमदेव बाबा अजब तेरी माया, जुमदेव बाबा अजब तेरी माया. दीन दुखियों को तूने बचाया, दीन दुखियों को तूने बचाया. बाबा अजब तेरी माया, बाबा अजब तेरी माया. 1.25 बरस का त्याग करके, 1.25 बरस का त्याग करके, प्राप्त किया हनुमान जी को, किया हनुमान जी को, प्राप्त किया हनुमान जी को, प्राप्त किया हनुमान जी को. शब्दों के, शब्दों के नियम बनाया. अजब तेरी माया,
बाबा ने पूछा अपने भाई को, बोले एक तो मर जाएगा नहीं तो कट जाएगा, तुम करते हो क्या? तो आज उसका नाम जग में नहीं था, किसका? उस भाइयों का. और क्या किया? किसान से निकाली रैली, किसान से निकाली रैली, बाबा हनुमान की निकाली रैली, बाबा हनुमान की निकाली रैली, बाबा जुमदेव की निकाली रैली, बाबा जुमदेव की निकाली रैली. क्या किया जुमदेव बाबा? तूने दुनिया में, तूने दुनिया में नाम कमाया, बाबा तेरी माया, बाबा. सोन्याचा डोरला गळ्यात काळे मणी ग, सोन्याचा डोरला गळ्यात काळे मणी. सुख देऊ माझा, हे सुख देऊ माझा, सुख देऊ माझा. हे सोन्याचा डोरला गळ्यात काळे मणी ग, सोन्याचा डोरला गळ्यात काळे मणी ग. सुख देऊ माझा.
नाव ठेवूया बाळाचे बाळा जो जो रे ए जो जो, लवकर मोठा हो जन बाळा जो जो रे जो जो, लवकर मोठा हो जन बाळा जो जो रे. कृपा दिली सेवकाला लहान आणि मोठ्याला.